नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महिला व बाल विकास विभागाच्या आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणे, सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी व आत्मनिर्भर बनवणे यासह सुरक्षित प्रवासासाठी गरजू महिलांना पिंक म्हणजेच गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण महानगरपालिकेमध्ये अशा सातशे महिलांना हा लाभ देण्याचा विचार शासनातर्फे करण्यात आलेला आहे. पात्र महिलांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपले अर्ज सादर करण्याचे आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आलेले आहेत. असे आवाहन प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांनी केलेलं आहे. अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री सुनील दुसाने यांनी सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. पिंक म्हणजेच ई गुलाबी रिक्षा कसा अर्ज करायचा, त्यासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय, कोणत्याही जिल्ह्याच्या महिला व बाल विकास कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. जर कोणत्याही जिल्ह्यातून अर्ज करायचा असेल तर डब्ल्यू डब्ल्यू डॉट आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव डॉट गव्हर्नमेंट डॉट या वेबसाईटवरती जायचं आहे आणि अर्ज करायचा आहे, जेणेकरून ज्या काही महिला ज्या ड्रायव्हर आहेत किंवा ज्या ॲटो चालवू शकतात अशा महिलांसाठी शासनातर्फे ई रिक्षा योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या गरजू महिलांना जर या व्हिडिओची माहिती असेल किंवा या योजनेची माहिती नसेल तर नक्की हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.